मनोज दादांनी आज पण मराठवाड्याची मागणी केली तर सरकारला काय, सरकारच्या बापाला द्यावं लागेल, काही जागाच नाहीये, विचारधारा पटली नाही.
म्हणजे विचारधारा वेगळी झाली,
नाही, आमच्या दोघात वाद असा काही नाहीये. मी त्यांना फक्त मराठवाड्यापुरतं मागा एवढीच माझी विनंती होती. मी मित्र म्हणून त्या माणसाला खूप मानतो. आज परिस्थिती अशी आहे, पण सुरुवातीच्या काळात लढा देणारे आमच्यासारखेच थोडेफार मोजके लोक होते. अख्ख्या महाराष्ट्राला सरसकट आरक्षण हे कधीही मिळणार नाही. ओबीसी मराठा असं काहीही नव्हतं. सुरुवातीला सगळेजण ह्या मराठा समाजाच्या लढ्यासाठी एक निष्ठेने उभा होते, काही जागाच नाहीये, विचारधारा पटली नाही.
म्हणजे विचारधारा वेगळी झाली.
नाही, वलय नव्हतं असं नाही म्हणता येणार, परंतु खरंच म्हणजे मी मित्र म्हणून त्या माणसाला खूप मानतो. आज परिस्थिती अशी आहे की आजच्या कंडिशनला नाव झाले म्हणून त्यांच्याकडे सगळे आहेत, पण सुरुवातीच्या काळात लढा देणारे आमच्यासारखेच थोडेफार मोजके लोक होते आणि ज्यांनी प्रामाणिकपणे लढा दिला, आज भगवंताच्या कृपेने तो लढा खूप मोठा झालाय, त्याला यश मिळालं.
आता तुम्ही त्यांच्यासोबत शिव संघटनेमध्ये काम केलेलं आहे, मग ती संघटना सोडून स्वतःची संघटना स्थापन करावी असं काय वाटलं तुम्हाला?
दोन हजार एकोणीस पासून शिवबा संघटनेचं कार्य बंद आहे बघा. म्हणजे पाटील मराठा समाज म्हणूनच नेतृत्व करताय आणि समाजाचंच काम करताय, त्यामुळे ती संघटना त्यांनी माझे मित्र आहेत सहकारी राजेंद्र पाटील जराड यांना अध्यक्ष केलं होतं, परंतु आम्ही पाटलाच्याच नेतृत्वात काम केलं, दुसऱ्या कोणाच्या नेतृत्वात काम केलं नाही, म्हणून हा स्वतंत्र लढा उभा केलेला आहे. मी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना एक म्हणत होतो की आपण मराठवाड्यातील मराठा समाजाचं आरक्षण घेऊया.
साबूत होते असं म्हणायला हरकत
हा, तिथपर्यंत आम्ही सोबत होतो. ज्यावेळेस त्यांच्या त्या मागण्या महाराष्ट्राच्या गेल्या, प्रॅक्टिकली ते मिळणारच नाही. अख्ख्या महाराष्ट्राला सरसकट आरक्षण हे कधीही मिळणार नाही. मराठवाड्याचं मिळन, त्याला हैदराबाद गॅजेटियर आहे, इथले आपण कुणबी पण आहोत, आपले काही नोंदी आहेत, आपण जर व्यवस्थित घेतलं तर मराठवाड्यापुरतं होईल आणि सगळ्यांना होईल. आणि याला कुठे ओबीसीचा पण मला वाटत नाही विरोध आहे मराठवाड्यातील मराठा आरक्षणापुरता.
घडला.
हे हे तुम्ही बारकाईने एक बघा, सुरुवातीच्या आंदोलनाच्या काळात मी ह्या गावातला आहे, ह्या भागातला आहे, आणि कोणालाही विचारा तुम्ही, म्हणजे सुरुवातीला एकदम ओबीसी मराठा असं काहीही नव्हतं. सुरुवातीला सगळेजण ह्या मराठा समाजाच्या लढ्यासाठी एक निष्ठेने उभा होते. आमच्या ओडीगुदरी, ढाकलगाव, आंतरवली, नालेवाडी, भांबेरी, पलीकडलं रामगव्हाण, महाकाळा, चुरमापुरी इथल्या ओबीसी समाजाच्या लोकांनी पोहे जे काही जमन त्या चौदा तारखेच्या सभेला लोकांसाठी केलं होतं.
हो, आम्ही त्या सभेला आम्ही पण ग्राउंड रिपोर्ट केला होता.
मग जेव्हा मागणी वाढली आणि कोणीतरी न कळत कळत ह्या दोन समाजात तेढ निर्माण करून हा वाद उभा केला.
हे तुम्हाला योग्य वाटतं का? काय वाटतं तुम्हाला?
माझं एक मत याच्यावर, हे बघा, ज्यांच्याकडे पुरावे आहेत, नोंदी आहेत, त्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे, आणि ज्यांच्याकडे नाहीये त्यांना ई डब्ल्यू एस प्रवृत्त करा, जेणेकरून हे बघा, सगळे ओबीसीत गेल्याने काही फायदा होणार आहे का? ज्यांच्या नोंदी आहे त्यांना द्या, बाकीच्यांना ईडब्ल्यू एस द्यावा.
हा, मग ज्यांच्या नोंदी नाही असे तर शेवटी अधंतरीच राहणार ना.
ईडब्ल्यू एस मिळाला तर कसे राहतील?
हा ना, पण मग ठीक आहे, आता आता काय होतंय, आता एक वेगळं आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे, त्या त्या आरक्षणाचा लाभ घेऊ नका असं बरेच जण म्हणतात, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नाही घेतला पाहिजे.
तुम्हाला हम्म
सरकारने ते स्वतंत्र दिलेलं आहे आणि त्याचा फायदा पण झाला आहे.
हम्म
आता जर आपण बघितलं ना तर ईडब्ल्यू एस मुळे नुकसान झालंय, पण ओबीसी पेक्षा ज्यांनी स्वतंत्र घेतले त्यांनाच जास्त फायदा झाला नोकऱ्यामध्ये.
हा, म्हणजे ज्यांच्याकडे पुरावे ते तर ठीक आहे, पण ज्यांच्याकडे काहीच नाहीये मग एकतर त्यांना आता ईडब्ल्यू एसही मिळत नाही, एस सी बी सीचाही.
हा हो, सर्वांना आवाहन करण, आपल्याकडे नोंदी असेल तर आपण ओबीसीतून घेतलं पाहिजे, नसता जे सरकारने दहा टक्के दिलंय तेच घेतलं पाहिजे आणि ते खूप चांगलं आहे. आपण ईडब्ल्यू एस साठी मागणी करतोय, करत राहणार आहोत. ईडब्ल्यू एस आपलं पूर्ववत व्हायला पाहिजे आणि नोंदीप्रमाणे कुणबी पण मिळायला पाहिजे जेवढं.
आता काय होतं की बऱ्याचदा काही मंडळींचं असं म्हणणं येतं की जे सरकारने आम्हाला दहा टक्के दिलं ते टिकणारच नाही.
नाही, सरकारची जिम्मेदारी ना, ते कोर्टात टिकवतील ना. आता मधल्या काळात शिंदे सरकारने ज्यांचं आरक्षणामुळे नोकऱ्या लागलेल्या उडवल्या होत्या त्यांना घेतलं ना त्यांनी त्यांच्या स्वतःच्या बेसवर.
आता ह्याच मुद्द्याला अनुसरून जरांगे पाटील यांनी जे आंदोलन सुरू केलं त्यामध्ये तुमचा सहभाग होता हे तुम्ही आम्हाला सांगितलं, पण आता मुख्य वाद काय तुमचा त्यांच्यासोबत झाला आणि तुम्ही वेगळे झाला?
नाही, आमच्या दोघात वाद असा काही नाहीये. मी त्यांना फक्त मराठवाड्यापुरतं मागा एवढीच माझी विनंती होती आणि आजही आमच्यामध्ये वाद आहे म्हणायला काही जागाच नाहीये.
अच्छा, म्हणजे विचारधारा वेगळी झाली आहे फक्त, वाद असा कुठला राहिलेला नाही किंवा वाद नाहीच आहे मुळात.
विचारधारा पटली नाही. हा, नाही नाही, वाद नाहीच आहे.
म्हणजे त्याचे काय रिझन्स आहेत
मी तुम्हाला आज सांगतो, मनोज दादांनी आज पण मराठवाड्याची मागणी केली तर सरकारला काय, सरकारच्या बापाला द्यावं लागेल,
म्हणजे ते होणारच काम.
होणारच काम आहे.
मग आपण कुठेतरी नुकसान केलंय मराठवाड्यात असं नाही का वाटत?
नाही, आता तो त्यांना त्यांच्या विचारांनी जे दिसतंय ते ते त्या हिशोबाने मांडताय ना. आपण कसं म्हणणार त्यांनी नुकसान केलंय का?
अच्छा, म्हणजे प्रत्येकाची तो ती एक विचारसरणी आहे किंवा माइंडसेट आहे त्या पद्धती.
ज्याची त्याची विचारसरणी आहे. हे बघा दादा, आपण संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, आपण फक्त मराठवाडा ह्या विषयावर मी काम करतोय, कारण ह्या आठही जिल्ह्यातली मला बऱ्यापैकी माहिती आहे. ह्या आठ जिल्ह्याला मी जाऊन आलेलो आहे, आठ जिल्ह्यातलं गाव ना गाव मला माहिती आहे. तर मराठवाड्याला जी चळवळीची गरज आहे ती कुठल्याही बाकीच्या महाराष्ट्रातल्या विभागाला नाहीये. तुम्हाला सांगतो, आज आपण जर बघितलं तर कुठलाही आंदोलन, कुठलाही पक्ष, कुठलीही चळवळ बघा, ही जर मोठी झाली ती मराठवाड्याच्या माध्यमातून झाली. परंतु जेव्हा मोठी झाल्यानंतर त्या प्रत्येकाने मराठवाड्याला विसरले. आणि माझं माझं ह्या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणून मी मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रासारखं पाणी असावं, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, मराठवाड्यातील तरुणांना बँकेतून कर्ज सहज आणि अटी शिथिल करून मिळावा.
हम्म.
कारण आपण बघा, आपल्याला पीक कर्ज एक लाख दोन लाख रुपये देते बँक एकरी, आणि मराठवाड्यात जा पाईपलाईनला पंचवीस लाख रुपये देतात. तुम्ही लांब नाही, माझ्या आत्याचं गाव आहे शेवगाव तालुका, माझ्या आत्याकडे दीड एकर जमीन आहे आणि त्यांना पंचवीस लाख रुपये मिळतंय.
अनुदान.
आणि आपल्या माझं मी आता जे कोरडेवाडीत आंदोलन केलं म्हटलं ना तुम्हाला साठवण तलावासाठी, त्या गावातल्या एका शेतकऱ्याला पंचेचाळीस एकर जमीन आहे, तरी पण तो ऊस तोडायला बारामतीला जातो.